ज्ञानेश्वर म्हात्रे.
हे सर्व समग्र शिक्षा अभियानातील जे कर्मचारी आहेत हे गेल्या 15-15 वर्षापासून काम करत आहेत.
नाही, मला वाटतं झालेल्या चर्चेच्या उर्वरित चर्चेवर जर प्रश्न विचारला आपण तर मंत्री महोदयाला उत्तर द्यायला सोयीच होईल.
15 वर्षापासून हे काम करतायत. समग्र शिक्षा अभियान तोच तेच सांगतोय. समग्र शिक्षा अभियानात 15 वर्षापासून काम करणारे लोक आहेत. त्यामध्ये मागच्या वेळेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री, आणि देवेंद्र फडणवीस साहेब आत्ताचे मुख्यमंत्री यांनी पुढाकार घेऊन 3105 दिव्यांग जे कर्मचारी आहेत, ज्यांना शिकवणारे शिक्षक आहेत, त्या 3105 शिक्षकांना त्यांचं पद निर्मिती करून कायम केलेलं आहे. उरलेले जे 2905 कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये शिक्षक आहेत, काय टेक्निशियन्स आहेत, ते या सगळ्या लोकांचं त्या ठिकाणी पद निर्मिती करून त्यांना कायम करणं गरजेचं आहे. याकरता समिती नेमली. ती समिती आज आदरणीय मंत्री महोदयांनी सांगितले की त्याच्यामध्ये बरोबर आहे की पुनर्रचना त्यांनी केलेली आहे. सध्या आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनात मध्ये आता आम्ही काल जाऊन आलो, त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना कोणाला चक्कर आले, कोणाला बीपी, हार्ट अटॅक, बऱ्याच अशा गोष्टी त्या ठिकाणी होताना दिसतात. आज बरेच लोक आम्हाला सकाळी सुद्धा भेटून गेलेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आज किंवा उद्या त्या लोकांना बोलवून एक आपण बैठक घ्यावी आणि पुढे कशा पद्धतीमध्ये पद निर्मितीसाठी कारवाई केली जाईल यावर थोडं सांगावं.
सभापती महोदय, सविस्तर उत्तर यापूर्वीच दिलेलं आहे. समिती पुनर्गठित करण्यात आलेली आहे. त्या समितीला 3 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि निश्चितपणे जे आंदोलनाला जे काही लोक बसलेली आहेत त्यांना तर मी कालच निरोप पाठवला. मी माझ्या कानावर विषय आल्याच्या नंतर मी स्वतःहून निरोप दिला आणि त्यांचं शिष्टमंडळ बोलवा, त्यांना हा शासन निर्णय आम्ही त्यांना देऊ. त्या शासन निर्णयामध्ये 3 महिन्याचा त्या ठिकाणी कालावधी देण्यात आलेला आहे आणि त्या समितीच्या समोर आपल्याला जे काही मुद्दे ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता आणि त्या समितीचा जो काही अहवाल येईल त्याप्रमाणे पुढे आपण मार्गक्रमण करूया.
आझाद मैदानावर बसलेल्या शिक्षक.